Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान विविध सामाजिक संघटनेच्या वतीने माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी दिल्या हार्दिक शुभेच्छा. बहुजन विकास अभियानाच्या वतीने उदगीर नगरीचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे. उदगीरमध्ये अनेक विकास कामाला गती देणारे, वार्डाबोर्डामध्ये लहान थोरापासून ज्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. आमच्या वार्डाची शान, महाराष्ट्राची शान, मराठवाड्याची शान असे हस्ती राजेश्वरी सावकार यांना उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही प्रार्थना करतो, असे उद्गार सत्काराच्या वेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांनी काढले. यावेळी मानसिंग पवार, रवी डोंगरे, गोरख तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गणेश मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटोदे, अंकुश ताटपल्ले, सतीश पाटील मानकीकर, वाघमारे अंबादास पाटील, राजकुमार आप्पा कारभारी, सुनील पाटील, गंगाधर शेवाळे, शेख सय्यद, मोहीम शेख, अमोल सूर्यवंशी, बालाजी टोंपे आदी सर्व धर्माचे लोक उपस्थित होते.
शान, महाराष्ट्राची शान आणि आमच्या गल्लीतली शान आदरणीय निटुरे साहेबांचा सत्कार या ठिकाणी आज बहुजन विकास साहेबांच्या वतीने वाढदिवस साजरा करत आहोत. निटुरे साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी भगवान बुद्धाच्या, महात्मा बसवेश्वराच्या, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, लहुजी साळवे सर्वांच्या वतीने मी देवासमोर प्रार्थना करतो की साहेबांना उदंड आयुष्य लाभो, कारण अनेक संकटातून त्यांनी अत्यंत निरोगी जीवन आजपर्यंत ठेवलं आहे. पुढे देखील त्याला उदंड आयुष्य लाभो की बहुजन विकास अभियानची, एकूण परिवाराची, सर्व धर्माची आमची एक इच्छा राहणार आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान.